नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. आपला हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद, ज्यामध्ये आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी संवाद साधत असतो. या आठवड्यातला हा एपिसोड किंवा भाग जरा विशेष असा म्हणावा लागेल, कारण ह्या भागामध्ये आपण महिला दिनाचं औचित्य पण साधतोय आणि असं एक क्षेत्र ज्या क्षेत्रामध्ये फार कमी महिला कर्तबगारी गाजवताना दिसतात आणि हे क्षेत्र म्हणजे मूर्तिकला किंवा स्कल्पचर, ह्यामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्या सुप्रिया शेखर शिंदे यांच्याशी आज आपल्या ह्या भागामध्ये आपली बातचीत होते. तेव्हा सुप्रियाताई नमस्कार आणि स्वागत आपलं या एपिसोडमध्ये.
नमस्ते.
सुप्रियाताईंचा हा सगळा जो प्रवास आहे तो खूपच हा उत्साहवर्धक पण म्हणता येईल, प्रेरणादायी पण म्हणता येईल, कारण वडिलांकडूनच त्यांना या मूर्तिकलेचा वारसा मिळाला आणि सुरुवातीला लहानपणी कदाचित त्यांनी छोट्या छोट्या मूर्ती रंगवल्या असतील आणि त्याच्यानंतर त्यांना त्याच्यात आवड निर्माण झाली आणि मग त्यांनी त्याच्यामधलं शिक्षण घेण्याची सुरुवात केली, प्रयत्न केला, पण नंतर लग्न झालं आणि सांसारिक जबाबदाऱ्यांमुळे थोडंसं त्यापासून त्या दूर झाल्या. पण नंतर त्यांचे पती शेखर शिंदे यांच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी ह्याच्यामध्ये फॉर्मल एज्युकेशन घेतलं शिल्पकलेमध्ये आणि नंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही असं म्हणता येईल आणि त्यांची यशस्वी घोडदौड अशीच सुरू राहिली आणि खूप उत्तमोत्तम शिल्प त्यांनी आत्तापर्यंत ह्या गेल्या पंधरा वर्षांच्या काळामध्ये साकारली आहेत. तेव्हा मला वाटतं सुरुवात आपण ती जी शिल्प साकारली आहेत ज्यामुळे त्यांचं नाव होतंय तिथून सुरुवात करूयात आणि मग थोडं मागे वळून पाहूयात. तर आता ही शिल्प बनवताना तुमच्या समोर कुठली शिल्प दिसत आहेत की तुम्हाला वाटलं वा, म्हणजे ही शिल्प बनवल्यामुळे खूपच तुम्हाला मनाला समाधान झालं आणि आपण खूप एक चांगली कामगिरी केली असं तुम्हाला वाटलं?
जिजाऊ आणि शिवबाचं जेव्हा शिल्प बनवलं तेव्हा माझ्या म्हणजे मनाला असं वाटलं की नाही, खूप छान हे घडलं आहे शिल्प. तर तिथं मला खूप छान वाटलं. आणि सगळेच जेव्हा शिल्प मी बनवत असते तेव्हा मला म्हणजे पटल, मला माझ्या मनाचं समाधान होईल तिथपर्यंत मी काम करते. त्याच्यामुळं मला सगळी शिल्पप्रिय आहे आणि तसे त्या पद्धतीत माझी कामं चालू असतात.
म्हणजे एखाद्या साहित्यिकाला जसं विचारावं की तुमचं आवडतं पुस्तक कुठलं, तसा हा प्रश्न झाला खरं तर. पण या शिल्पांबरोबरच इतर तीन चार शिल्प पण आहेत की ज्याच्यामुळे तुमचं नाव झालं आणि नाव व्हायला सुरुवात झाली, ती कुठली होती?
श्री माननीय शरदराव पवार साहेब यांचं मी शिल्प बनवलं तेव्हा मातीकाम पाहायला सुप्रियाताई आल्या होत्या आणि खूप मान्यवर म्हणजे खूप त्यांच्या राष्ट्रवादीचे खूप मान्यवर इथं आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी वाहवा केली. तेव्हा ते शिल्प म्हणजे लॉकडाऊनमध्ये मी केलं होतं आणि सगळे त्यांचे चालणं किंवा सगळे व्हिडिओ पाहून मी तशा पद्धतीत ते घडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं म्हणजे सगळ्यांना ते खूप आवडलं आणि मी तर मला आवडेल तेवढं मी काम करतच असते. त्याच्यामुळे ते शिल्प एक सगळ्यांना आवडून आवडलं.
मला वाटतं तुमचं प्रावीण्य जे आहे ते म्हणजे व्यक्तीचं शिल्प बनवणं किंवा व्यक्तिचित्रण ज्याला म्हणता येईल, ज्याचा ॲनाटॉमीशी सुद्धा संबंध येतो आणि थोडं अवघड काम आहे. तर ह्याचं सगळं हे जे शिक्षण आहे ते तुम्ही कुठं घेतलं आणि कशाप्रकारे त्या शिक्षणाचा फायदा तुम्हाला आता होतोय?
पुणे भारती विद्यापीठमध्ये मी फाईन आर्टच्या कॉलेजला हे शिक स्कल्पचरचा चार वर्षाचा डिप्लोमा केला आहे आणि चारही वर्षात मी एकटीच मुलगी होते. मी पेंटिंगला ॲडमिशन घ्यायला गेले होते, पण तिथली शिल्प पाहिली आणि मी म्हणजे मुलगा माझा तीन वर्षाचा होता तेव्हा मिस्टरांनी मला म्हटले काय करायचं आहे का, काय तुला पुढं करायचं आहे का? मग मी म्हटलं मला पेंटिंग करायचं आहे. तर मग ते मला भारती विद्यापीठमध्ये पेंटिंगला प्रवेश घ्यायला गेलो, पण तिथली शिल्प पाहून आम्ही म्हणजे मी शिल्पकलेला प्रवेश घेतला.
म्हणजे तो योगायोगच म्हणावा लागेल की तुम्ही पेंटिंगसाठी तिथे गेलात, पण ती शिल्प पाहून तुमचं मनाचं परिवर्तन झालं. आणि मला वाटतं ही सगळी बीजं लहानपणामध्ये म्हणजे रुजलेली असतात. तर आता आपण थोडंसं मागे वळून पाहूयात. लहानपणी वडिलांकडून तुम्हाला हा सगळा वारसा मिळाला मूर्तिकलेचा, तर त्या आठवणी काय आहेत आणि कशी सुरुवात झाली होती ते लहान?
म्हणजे आम्ही लहान असताना एक बॅग स्कूलमधून आलो की बॅग ठेवायचा आणि वडिलांचं जे लहान म्हणजे गणपती लहान असायचेत ना, म्हणजे आता एक पंधरा वीस गणपती आहेत, मग ते सगळे शालू धोतर असं सगळे कलरिंग असतं स्प्रेवर, मग ते उचलून द्यायचं काम वडिलांना करायचं आणि वडील ते कलरिंग करायचं. म्हणजे आम्हाला शाळेतून आल्यावर तेच काम असायचं की उचलून देणं, गणपती ठेवणं, त्याला सोनेरी मारणं. जशी जशी मोठी होत गेले तसं तसं स्प्रे पेंटिंग वडिलांनी हातात दिलं माझ्या. म्हणजे लग्नाच्या आधी दहा वर्ष मी कलरिंग करत असन गणपतींना. आणि
आणि किती भावंड होती आणि सगळे मदत करायचे का?
हो, आम्ही तिन्ही भावंड होतो आणि तिन्ही ह्याच कामात वडिलांना मदत करायचं. म्हणजे आमचं आई वडील आम्ही असं पाच जणांचा आम्ही म्हणजे आणि अजून एक पाच सहा कामगार असायचे.
आणि ह्या पद्धतीत आम्ही आमची कामं तेव्हा करायचं. तेव्हा पेंटिंगची आवड लागली आणि चित्रकलेची खूप आवड होती. वडील म्हणले की पेंटिंगमध्ये चांगला तुझा हात आहे, तर मग पेंटिंगच्या क्षेत्रात मी वळाले.
कुठल्या गावी हे सगळं?
माझं मंचर हे गाव आहे आणि मग दहा वर्ष मी कलरिंग माझ्या हातातच घेतलं आणि त्याच्यानंतर लग्न झालं आणि त्याच्यानंतर मुलगा तीन वर्षाचा असताना मग माझं शिक्षण मिस्टरांनी घडवलं.
म्हणजे लग्नानंतर काही काळ गेल्यानंतर पुन्हा एकदा ही सगळी नव्याने सुरुवात झाली असं म्हणता येईल आणि पती शेखर शिंदे यांचं खूपच प्रोत्साहन तुम्हाला लाभलं. आणि तुम्ही मगाशी सांगितलंच की तुम्ही अशा कोर्सला ॲडमिशन घेतली की जिथं मुलींची संख्या अगोदरच कमी होती, म्हणजे खरंच हे विशेष क्षेत्र म्हणता येईल. तर हे सगळं प्रोत्साहन त्यांचं पतींचं कशा प्रकारे लाभलं तुम्हाला?
म्हणजे मला पाहायला आलं तेव्हा त्यांनी पाहायला आले तेव्हा त्यांनी मला माझी फाईल पाहिली होती किंवा माझं पेंटिंग पाहिलं होतं, तर ते म्हटले होते पुढे शिकवल तुला मी. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर म्हणजे घरातली कामं इतकी असायची, म्हणजे प्रेग्नन्सी राहिली आणि घरातली कामांमध्ये किंवा पाहुणे हे येण्या जाणं, म्हणजे आता इथून पुढं काय मला वाटलं माझं शिक्षण नाही, मुलगा पण झाला आणि शिक्षण काय होत नाही अशी माझी म्हणजे मला वाटलंच त्यांना की सगळं पाहतात. तर नंतर मला त्यांनी विचारलं की बाबा तुला काय पुढं शिकायचं आहे का, म्हणजे त्याच्यानंतर मग त्यांनी म्हणजे आता आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे, शिक्षण करून देणं म्हणजे मोठी गोष्ट होती आणि आत्ता वीस वर्ष झाले आमच्या लग्नाला. तर मग तरी ते सरकारी जॉब असल्यामुळं जिथं जाईन तिथं आमची बदली व्हायची, पण त्यांनी माझ्यासाठी त्यांची डिव्हिजन ट्रान्सफर करून पुण्यात शिक्षणासाठी ते आले आणि मला भारती विद्यापीठमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं.
नक्कीच. आणि ते वेगळ्या क्षेत्रात असूनही तुमच्या कलेच्या क्षेत्राला त्यांनी प्रोत्साहन दिलं, हे खूपच महत्त्वाचं होतं. मग कॉलेजचे दिवस कसे राहिले, म्हणजे भारती विद्यापीठामधले ते शिक्षण घेताना काय काय नवीन शिकायला मिळालं?
मी ॲडमिशन घेतलं भारती विद्यापीठला तेव्हा सुनील देशपांडे सर आम्हाला हे गुरु होते आमचे, तिथं शिक्षक होते. आणि फर्स्ट इयरला असन तेव्हा एक्झिबिशन कॉलेजचं होतं आणि आम्हाला कळालंच नाही की कशा पद्धतीत ते एक्झिबिशन होतं. पण ते जेव्हा कॉलेजमधून भरवलं गेलं तेव्हा खूप सगळीकडं सगळे पाहायला येणारे लोकं वगैरे प्रेक्षक सगळ्यांना म्हणजे सगळे खूप वाहवा करत होते. त्याच्यानंतर मी सेकंड इयरला जेव्हा होते तेव्हा एक्झिबिशन मग मी म्हणजे काही मुलांनी इतकं छान एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, त्यांची शिल्प पाहून सगळेजण त्यांना शोधायचे. म्हणजे चेतन वैती हा मुलगा होता की त्यांनी केलं होतं ते शिल्प पाहायला लोकांनी आणि त्याला शोधत यायचे की बाबा हे कोणी केलं आहे, म्हणजे हे पाहून मी इतकी भारावून गेले आणि म्हणले नाही पुढच्या वर्षी पण माझं शिल्प असंच असणार आहे. त्यामुळे मी त्या एक्झिबिशनला खूप वेळ म्हणजे खूप वेळ देऊन शिल्प बनवली आणि त्याच पद्धतीचा प्रतिसाद मला पण मिळाल्यानंतर मला अजून काम करण्याची किंवा मी याच्यात करिअर करू शकते की नुसतं डिझायनिंग म्हणूनच मी काम नाही करणार, की मी काहीतरी घडू शकते असं मला वाटू लागलं आणि त्या पद्धतीत मी काम करू लागले. तर थर्ड इयरला असताना मला एक स्टेट एक नॅशनल आणि दोन स्टेट अवॉर्ड मिळाले आणि लास्ट इयरला असताना मला नॅशनल एक नॅशनल अवॉर्ड अजून मिळालं. म्हणजे कॉलेजमधून पहिली आले आणि महाराष्ट्रातून तिसरी आले.
म्हणजे शिक्षण घेत असतानाच तुम्हाला जे इन्स्पायरेशन मिळालं होतं छोटं की नाही आपल्यालाही लोकांनी शोधत आलं पाहिजे की कोण हा कलाकार आहे, ते स्वप्न तुमचं तिथंच पूर्ण झालं. पण नंतर जेव्हा आता तुम्ही प्रत्यक्ष या सगळ्या फील्डमध्ये उतरलात तेव्हा कशी सुरुवात झाली आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं वेगवेगळे प्रकार असतात की ना, मातीकाम असतं किंवा मेटल असतं, ती कशी सुरुवात झाली आणि कुठल्या कुठल्या प्रकारची शिल्प साकारायला तुम्ही सुरुवात केली?
माझं कॉलेज पूर्ण झाल्यावर मला म्हणजे मंचरला मंचरला मी किसनराव बाणखेल्यांचं शिल्प बनवलं. तिथं आता मंचरची मुलगी असल्यामुळं मला त्यांनी ते गावकऱ्यांनी ते काम दिलं. मा म्हणजे कमर्शियल याच्यामध्ये ते पहिलंच मोठं काम मोठं काम होतं, म्हणजे एक साडेनऊ फुटाचं ते काम होतं आणि तरी एवढा गावकऱ्यांनी विश्वास ठेवून मला एवढं मोठं काम दिलं मेटलचं करायला. आणि मग मी ते खूप छान पद्धतीत केलं पण आणि तिथं आज मंचरला ग्रामपंचायती ग्रामपंचायतीसमोर ते बसलेलं पण आहे. त्याच्या आधी मी भगतसिंग सुखदेव राजगुरू म्हणजे भगतसिंग सुखदेव यांचं शिल्प खेड खेड राजगुरुनगर स्टँडच्या समोर हे बसलेले आहेत आणि त्याच्यानंतर ते पण मोठं काम झालं माझं.
मला वाटतं एक क्षेत्रच असं आहे की तुम्ही जे काम करता ते सगळ्यांना दिसतं, लोकांना दिसतं, त्याच्यापासून प्रेरणा सगळ्यांना मिळते, त्यामुळे खूपच ते महत्त्वाचं आहे. मग आता ह्या ह्या मोठ्या जागेमध्ये स्थलांतर आणि अजून मोठ्या प्रमाणावर ही सगळी झेप, त्याची सुरुवात कशी झाली?
आम्ही दोन हजार दहा साली हे काम म्हणजे इथं जागा घेतली. जेव्हा मी मला वाटतं फोर्थ थर्ड इयरला असेल तेव्हा मिस्टरांना वाटलं की बाबा हिचा हात माती कामात खूप चांगला आहे आणि हिला जागा लागणार आहे. मग आम्ही म धनकवडीत भाड्याने राहत होतो आणि त्याच्यानंतर त्यांनी ही एक तेवीस गुंठे जागा घेतली आणि त्याच्यानंतर माझं कॉलेज पूर्ण झाल्यावर मी एक छोटं पत्र्याचं शेड आमचं इथं पहिल्यांदा उभारलं आम्ही. आणि त्याच्यानंतर मी माझी काही कामं म्हणजे ही कामं आणि मंचरची आणि खेडची कामं केल्यानंतर त्यांना जरा विश्वास आला की आता ही काम करल. मग त्याच्यानंतर हे आम्ही जरा मोठ्या स्वरूपात हे वर्कशॉप उभारलं आणि म्हणजे मग मेटलची फॉन्ट्रीचं नियोजन करून माझ्या माती कामाचं, फायबर कामाचं असं सगळं नियोजन करून ही फॉन्ट्री उभारली.
म्हणजे ही प्रोसेस कशी असते? एखादी आपल्याला कलाकृती करण्याची रिक्वेस्ट येते त्यावेळेला साधारण प्रोसेस कशी असते, त्यात किती वेळ जातो आणि किती जिकिरीचं आणि कष्टाचं काम आहे? म्हणजे समाधान तर आहेच हे सगळं पूर्ण झाल्यानंतर, पण किती कष्टाचं काम आहे?
मेटलची फाउंड्री उभारल्यामुळे मेटलचीच कामं मी करते. लॉस्ट वॅक्स कास्टिंगमध्ये माझी कामं चालू असतात. तर पहिलं मातीकाम होतं आणि मातीकामानंतर जे आता ज्यांनी ऑर्डर दिली ते मातीकामा त्यांना दाखवल्यानंतर त्यांचं ओके म्हणले किंवा छान झाले किंवा त्यांचं समाधान झालं असेल तर माझी पुढची प्रोसेस अशी असते की त्याला रबरचे तीस लेअर मी लावते. म्हणजे लिक्विड स्वरूपात रबर येतो आणि त्याचे तीस लेअर लावतो. त्याच्यानंतर एक कवर पीस आम्ही वरतून टाकतो फायबरचा. मग फायबरचा कवर पीस आणि रबर असा एकत्र बाजूला घेऊन मग ते माती मला परत यूज होती दुसऱ्या कामासाठी. मग त्याचा छाप आलेला असतो आणि त्याच्यानंतर मी एक फायबरचा पीस बाजूला काढते आणि त्याच्यानंतर मी मेणाचा पीस त्यातून मी एक घडवते. मेणाचा पीस झाल्यावर त्याला परत फिनिशिंग असतं खूप. फिनिशिंग झाल्यानंतर रनर रायझर देऊन म्हणजे मेट मेटल मेण वितळून जायला आणि मेटल येऊन बसायला रनर रायझर देतो. मग एक गठ्ठा बांधतो आम्ही. गठ्ठा आम्ही भट्टीला बारा दिवस लावतो. दोन्ही बाजूनी कोळशाची भट्टी असती आणि तो गठ्ठा भाजतो. त्याच्यानंतर आमचं पूर्णतः मेण वितळून बाहेर येतं आणि ते कळतं आम्हाला, जेव्हा त्याची धूर निघून जातो ते कळतं. त्याच्यानंतर मग खाली एक दहा फुटाचा खोल खड्डा आहे, तो आम्ही त्यात तो गठ्ठा जो भाजलेला असतो तो दहा फुटाच्या खोल खड्ड्यात ठेवतो आणि त्याच्यानंतर मग मेटल आम्ही वितळून त्यात टाकतो. अशा पद्धतीत एक तीन चार महिन्याची प्रोसेस आमची मेटलची असते. म्हणजे एखादं मोठं एक नऊ दहा फुटी काम घेतलं तर मला एक सहा महिने तरी त्या कामाला लागतात.
आणि म्हणजे सतत वेळ द्यावा लागत असेल, असं फिक्स टाइम वगैरे असं काही नसेल?
म्हणजे जसं मूड लागन किंवा मला आता रात्री जरी अकरा बारा वाजले तरी मिस्टर आणि मुलं थांबून राहतात माझ्यासाठी की बारा वाजले तरी एक वाजले तरी ते माझ्यापाशी थांबतात की काम तुझं चालू आहे ना, इथंच झोपतात. सिद्धी तर माझी इथंच झोपती. <laughs>
मला तेच विचारायचं होतं की या सगळ्यामध्ये सहकार्य आता तुमच्या बरोबर जे ह्या सगळ्या कलाकुसरीची कामं करतायत त्यांचंही सहकार्य कसं मिळतं, तुमचे जे आता सहकार्य आहेत त्यांचं?
मातीकाम मीच करते, कारण मातीकाम मला पटतं तसंच मी करत असते. पण माझं फायबर कास्टिंग किंवा मेटल कास्टिंगसाठी माझे कारागीर आहेत.
हे जे शिल्प इथं उभं आहे मला वाटतं हे शिवराज्याभिषेकाचं शिल्प आहे आणि खूप ह्याच्यामध्ये खूप बारीक काम दिसतंय, म्हणजे कोरीव काम दिसतंय. तर हे शिल्प काय याचं थोडंसं आम्हाला वर्णन करून सांगता येईल का?
ह्या शिवराज्याभिषेकची म्हणजे ऑर्डरच होती.
तर हा शिवनेरीला जिजाऊ शिवबांच्या मागं आपण म्हणजे बाजूला असं शिवनेरीला बसलेला आहे हा शिवराज्याभिषेक. आणि हाच शिवराज्याभिषेक थ्री डीमध्ये करायचं आमचं स्वप्न आहे. तर सिंधुदुर्गला येथे पाच म्हणजे आम्ही एक तेवीस एकर जागा घेतली, तिथं पाच एकरमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा आम्हाला थ्री डीमध्ये करायचा आहे. म्हणजे तो दगडी महल, राजे बसले, दरबार सजलाय, त्या बाजारपेठा किंवा रायरेश्वराचं जे मंदिर आहे ते, अशा ह्या पद्धतीत जसा प्रति रायगड म्हणजे रायगड जसा आहे तसा प्रति रायगड आम्हाला सिंधुदुर्गला गांधीनगर येथे करायचं आहे. म्हणजे आमच्या म्हणजे दोघांचं हे ध्येय आहे की जाता जाता काहीतरी एक प्रतिकृती आपल्या म्हणजे लोकांना पाहता यावा ह्यासाठी आम्ही माझ्या कामांचं संग्रहालय आणि शिवराज्याभिषेक असा करायचं आहे. तर त्यासाठी आम्ही सास सासऱ्यांच्या नावाने ट्रस्ट पण ओपन केली आणि त्या पद्धतीत आमचं कामकाज चालू आहे.
मला वाटतं हे खूपच सुंदर स्वप्न आणि महत्त्वाकांक्षी स्वप्न म्हणावं लागेल की एक असा प्रसंग शिवराज्याभिषेकाचा उभारणं आणि तो थ्री डीमध्ये जिवंत असल्यासारखा लोकांना तो अनुभव देणं हे खूपच खरं मोठं काम म्हणावं लागेल.
म्हणजे
मला वाटतं म्हणजे महाराष्ट्रात तर ही सगळी शिल्प तुमची जातातच आहेत, भारतातही जात आहेत, पण परदेशातही तुम्ही प्रयत्न करताय ना की ही शिल्प पोहोचतील, तर ते प्रयत्न कशा दिशेने सुरू आहेत?
आता एक्झिबिशनला म्हणजे अबुधाबी येथे आम्ही एक्झिबिशनला म्हणजे माझं एक शिल्प ठेवलं होतं, हॉर्सचं शिल्प होतं आणि ते एका पॉईंटवर एकशे एकशे सव्वीस किलो म्हणजे बॅलन्स केला होता त्या शिल्पाचा आणि ते आज दहा दिवस अबुधाबीला आमचं शिल्प होतं.
मला वाटतं या सगळ्या कलाकृती सुप्रियाताईंच्या हातून घडताना त्याला एक वेगळंच वलयसुद्धा प्राप्त होतंय आणि थोडा सोशल अँगलसुद्धा त्यांनी याच्यामध्ये जपला आहे. म्हणजे त्यांच्या काही कलाकृती आहेत ह्या निश्चित समाजासाठी सुद्धा प्रेरणादायी अशा ठरल्यात. तर त्या कुठल्या कुठल्या कलाकृती होत्या ज्याच्यामध्ये तुम्ही सामाजिक विषय पण हाताळले आणि ज्याच्याबद्दल तुम्हाला सन्मानही मिळाला?
एक मी वृक्षारोपणाचं शिल्प केलेलं आहे. त्याच्यात असं झाडं लावताना मुलगी आहे आणि एक झा पाणी घालताना मुलगा आहे, असं बहीण भावांचं शिल्प दाखवलं आहे ते की वृक्षारोपणसाठी. मी स्त्रीभ्रूण हत्येवर एक विषय केलेला आहे, म्हणजे आई आणि बाळ असं गिळताना दाखवलं आहे. अजगररूपी डॉक्टर दाखवलं आहे. म्हणजे जरी पालक म्हणले की नको आहे मुलगी मला, पण हे सगळं डॉक्टरांच्या हातात आहे की मुलगी आहे तर ती नाही का गर्भाशय त्याचं हे करायचं नाही. त्यामुळे मी ती कन्सेप्ट केलेली आहे की पृथ्वी खाली दाखवली आणि आई आणि बाळ ममत्व म्हणजे ते पाजताना दाखवले आणि ते गिळताना दाखवले. म्हणून
खूपच वेगळी कल्पना केली आणि मला वाटतं आपण हा कार्यक्रम, ही मुलाखत महिला दिनाच्या औचित्य साधून हे घेतोय आणि त्याच्यामुळे अशा विषयाचा तुम्ही उल्लेख केला हे खूपच चांगलं आहे.
कुठल्याही कार्याचं जे प्रोत्साहन असतं ते अर्थातच पुरस्कारांमुळे संपूर्ण होतं आणि अनेक पुरस्कारांनी सुद्धा सुप्रिया मॅडम सन्मानित झाल्यात. आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात की अगदी कॉलेज लेवलपासून कुठले कुठले पुरस्कार आणि सन्मान तुम्हाला मिळाले.
शिवाजी महाराजांचा दहा फुटी मी पुतळा जो बनवला आहे तो मंचरला शिवाजी चौकात बसलेला आहे. त्याच्यासाठी मला वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया तून मी सन्मानित झालेली आहे. तर तो पुतळा मी तयार करत असताना तीन महिने घोडा माझ्या वर्कशॉपला होता. हां, आणि त्याचं मी चाल वगैरे म्हणजे तो मी पोच बदलली का त्या बाजूचं काम करायची किंवा ह्या पद्धतीत मी ते काम केलं. आणि जेव्हा महाराजांचं काम केलं तेव्हा मी नॅशनल लेवलचे पैलवान बोलवले होते, त्यांचे फोटोग्राफ किंवा त्यांना एक दोन दिवस ते आले होते. म्हणजे त्या पद्धतीत शरीर बांधणी किंवा शरीरयष्टी त्याची सगळ्याचा अभ्यास करून ते मी शिल्प बनवलं आणि तो कमी वेळात काम केल्याबद्दल माझं त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे.
आणि मला वाटतं श्री स्वामी समर्थांचा पण सुंदर असा पुतळा किंवा शिल्प तुमच्या हातून घडलं गेलं, तर त्यामागची काय कथा होती?
स्वामी समर्थांचं मी वलंबे काका कोथरूडचे आहेत, त्यांनी मला ते आले वर्कशॉपला आणि त्यांनी मला सांगितलं की मला फोटो दाखवला, अठराशे पंच्याहत्तर सालचा स्वामींचा फोटो दाखवला आणि म्हणले मी एक दहा बारा जणांकडून काम करून घेतलेलं आहे, पण मी मातीकामाचे पैसे दिले, मला काही स्वामी आवडले नाही. तर मला पवारसाहेबांचं मी काम केलं होतं, तर त्याच्यानंतर त्यांनी नेटवर पाहून मग ते माझ्याकडे आले, तर मला म्हणले सेम मला तसंच्या तसंच पुतळा पाहिजे. तर मी त्यांना मी म्हटलं की मी प्रयत्न करते स्वामींचं काम करण्याचा, तुम्हाला आवडला तर स्वामी म्हणजे तुम्हाला स्वामी आवडले तर स्वामी तुमच्यासाठी घडवले समजेल, नाही तर मी स्वामी माझ्यासाठीच घडवेल असं मी त्यांना सांगितलं. आणि जेव्हा माझं स्वामींचं पूर्ण काम झालं की सातत्याने ते काम करावं लागतं आणि त्यांच्या काहीतरी असायच्या हे तिथं असं तसं, मला त्या स्वामींचं काम करायला पाच महिने असा कालावधी गेला आणि त्यांच्या मनातले स्वामी मी उतरवले. म्हणजे अठराशे पंच्याहत्तर सालचे जे स्वामी त्यांच्या मनात होते त्या पद्धतीचं ते काम केलं. फायबर कास्टिंग झाल्यानंतर त्यांनी मला त्याचं पेमेंट दिलं.
त्याच्यामध्येही काही रेकॉर्ड झालं ना?
त्यांनी काम झाल्यानंतर ते म्हणले मला एक संघ कास्टिंग पाहिजे, म्हणजे अठरा एक सा अकराशे एकतीस किलो त्यात तांब पूर्ण तांब्याचं एक संघ काम केल्याबद्दल त्याचं वर्ल्ड वन पीसमध्ये ते काम झालेलं आहे आणि तांब्याचं काम कोणीही केलेलं नाही, त्याच्यामुळे मला त्याचं world record world record of India कडून सन्मान मिळाला आहे.
म्हणजे खरंच हे सन्मान मिळाल्यामुळे त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये खूपच मौलिक अशी भर पडली आहे. आणि आपण पाहिलंच की त्यांचा सगळा लहानपणापासूनचा प्रवास, मग कौटुंबिक पार्श्वभूमी, जिद्दीने घेतलेलं शिक्षण, असं करता करता आज त्यांनी हे सगळं यश मिळवलं आणि ह्याच्यामध्ये अर्थातच कुटुंबाची साथ खूप मोलाची राहिली. तर आता ही सगळी तारेवरची कसरत कशी सांभाळली जाते, म्हणजे कौटुंबिक जबाबदाऱ्या पण आहेत आणि हे पण काम अक्षरशः म्हणजे अहोरात्र करण्यासारखं आहे.
म्हणजे मी आभार मानन माझ्या मिस्टरांचे की त्यांनी मला एवढं प्रोत्साहन देऊन आज माझ्यासाठी मेटलची फाउंड्री म्हणजे मला जे काही लागते मटेरियल हे ते सगळं म्हणजे त्यांनी विचारात घेऊन मला आज पुढं नेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानन. माझी मुलंही मला साथ देतात. आता माझं समर्थ बारा बारावीला आहे आणि माझी सिद्धी च चौथीला आहे. तर ते महाराजांचं काम जे जिजाऊ शिवबाचं काम केलं मी, त्यावर सिद्धी माझी उभी राहिलेली मॉडेल म्हणून आणि त्यामुळे त्यामुळे तो रुबाब तिचा त्यामध्ये दिसतोय. <laughs>
महिला दिनाच्या निमित्ताने ही मुलाखत प्रसारित होते, हेही महत्त्वाचं आहे. तुम्हाला या निमित्ताने इतर महिलांना प्रेरणादायी ठरेल असं काही त्यांना सांगावंसं वाटतंय का?
आज महिला दिनाचं औचित्य साधून तुम्ही आलेले आहात, तर मला म्हणजे मी ॲडमिशन घेतलं तेव्हा मी एकटीच महिला होते. आज तिथं नाही म्हटलं तरी पंधरा वीस मुलींनी ॲडमिशन घेतलेलं आहे. ॲडमिशन घ्यायच्या वेळेस ते माझ्याकडे येतात, सर पाठवतात की बाबा एक महिला असून ती काम करू शकते, तर तुम्ही पाहून या. जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेणार आहात तेव्हा तुम्ही पहिल्यांदा तिकडं जाऊन या, कारण तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्हाला हे काम करिअर तुम्ही करू शकता का नाही, किंवा केलं तर हे कशा पद्धतीत तुम्ही पुढे जाऊ शकता. तर सर मा मुलींना पाठवतात माझ्याकडं कॉलेजमधल्या आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना सांगते की ते हे सातत्य आहे, हे एक मेडिटेशन आहे, तुम्ही हे सातत्याने केलं तर तुम्ही याच्या उच्चांक हा गाठू शकता. तर हेच मी म्हणजे महिलांना सांगेन की कोणत्याही पद्धतीत आपण आज काम करायचं म्हटलं तर करू शकतो.
खूपच छान पद्धतीने तुम्ही हा सगळा जो कार्यभार आहे तो पुढे नेताय आणि सगळ्यांचं प्रोत्साहन तुम्हाला आहेच. आणि सगळा प्रवास जर पाहिला आपण सुप्रियाताईंचा, तर लहानपणी वडिलांचा वारसा आणि मूर्ती रंगवण्यापासून सुरुवात करून आज शिल्पसिद्धी ही एक कॉर्पोरेट कंपनी उभी राहिली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप मोठं मोठं काम पुढे होणार आहे आणि गौरवास्पद काम होणार आहे असं म्हणता येईल. आज या मुलाखतीच्या निमित्ताने त्यांचा सगळा प्रवास आपल्याला ऐकता आला, तो खूपच प्रेरणादायी असणार आहे सगळ्यांसाठी. त्यामुळं आम्ही खूप खूप आभार मानतो तुमचे ह्या मुलाखतीबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.